धम्माल comedy वेब सिरीज प्रस्तुत अण्णा आप्पांच्या कुरघोड्या.
अण्णा अप्पाच्या कुरघोड्या.
हे निबरगट्ट बिंडोक दोघाला बी म्हणत्यात, भावड्या हायलय ह्यो लाज मोड्या. साऱ्या गावाला तरास यांचा करून ठेवल्यात 17 भानगड्या. हे अण्णा आपांच्या कुरघोड्या, अण्णा आपांच्या कुरघोड्या, अण्णा आपांच्या कुरघोड्या, अण्णा आपांच्या कुरघोड्या.
काय राव, फोन लावतोय, फोन तर उचलला की काय किंमत आहे का नाही आम्हाला?
फोन जरा कामात होतं, त्यामुळे जरा उचललं नव्हतं ना.
केलंय का सगळे कागद बिगद?
हे सगळं क्लिअर केलंय.
दे इकडे. नवय
हा.
तुम्हाला सांगतो, बसा, तुम्हाला सांगतो.
हा.
अंगठा कुठल्या हातात घ्यायचा?
डाव्या हातात घ्यायचं असतो त्यानंतर.
डाव्याचा अंगठा कुंट घेतो, पण पेपर सगळं ओके ना?
हं. सगळं ओके, बघून घे, तिथं सगळं व्यवस्थित आहे.
तुम्हाला सांगतो, खालच्या वाड्यापासून वरच्या वाड्यापर्यंत जेवढी जमीन आहे त्यातली शिलकी तुम्हाला एकरभर देतो, टेन्शन घेऊ नका.
हा. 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 चालते चालते, त्याचं काय टेन्शन नाही.
हा.
ते आता लगेच घेऊ नको पण.
मग
जरा 4 दिवस जाऊ दे आणि परत ही कर त्याला त्याला जरा.
धो का त्याला?
हा?
धो मग काय राव, तुम्हाला काय कळत मिळतंय का नाही?
धुवू नको. धुवू नको. नाही, धूप म्हणजे त्याला जरा सावसुतीत राहू दे व्यवस्थित, मग घे.
सुधीत आहे किती, पण कसं म्हणजे असं पण तसं पण मी सांभाळणार,
हं. जरा वयच झाल्याला भयाक करत जरा ते.
मी होय सांभाळणार मी.
हा.
तुम्हाला सांगतो, लिहून जरी घेतलं, सगळी जरी इस्टेट घेतली तर सांभाळणार इमानदारीनं.
हा.
वजनात तुम्हाला सांगतो आपलं नाव निघलं पाहिजे.
त्या वजनात नाव निघायला काय झालं त्याला?
थोड्या दिवसांनी मी अशी म्हणजे हीच करणार आहे, भरपूर माणसं सांभाळणार आहे.
हं.
आणि ह्याची इस्टेट ते ठेवून काय उपयोग आहे? अशी पण सरकार जाणार त्यापेक्षा मी घेतो, मी बाकीच माणसं सांभाळतो.
ते सांगतो तुला, घे तुला त्याच काय नाही, जरा जाऊ 4 दिवस मग घे की, त्याला काय टेन्शन नाही.
मी काय म्हणते माहिती आहे, संध्याकाळी झोपल्याला दाबून दुबून अंगठा हळूच घेतो, घेऊन ठेवे की इमर्जन्सीला काढायचं नाही आपण बाहेर.
हा. तू येडपटायच काय झोप, त्यानंतर उद्या केस टाकली म्हणजे जाशील बारा आहे भावात नाही, मला केस खेळायला लागेल बघ तुझी पर डबल.
त्याला कळूच द्यायचं नाही, तुमच्या तर माझ्यातच ठेवायचा अंगठा घेतलेला आणि त्याला आपण मागत राहायचं.
नको नको, तसं नको. तुला सांगतोस कर, जाऊ 4 दिवस हाय असा तयार होतोय तू, व्यवस्थित सांभाळ, तयार होतोय ऑटोमॅटिक ते.
मी काय म्हणतो ऐका, नुसता असं अंगठा घेतो, तो जर बदलला तर आपण काढायचं, नाही तर ते मनाने दिल्यावरच घे, त्याला कोणाला सांगायचं नाही.
हा. नाहीतर बघ ते जायला तुझ्यावर पण भरोसा लागायचा, मला काय तर करून ठेवशील काय तर नाही.
यायला तसा मी माणूस तुम्हाला वाटतोय का?
तो हाय सगळा म्हणून तुझ्याकडे आलोय, पण बघ आता.
नाही नाही, ह्याच पैसे बिशे मागाय नाही, तुम्हाला सांगतो.
तुला काय करायचं पैसे मी मागितले तर पहिल्यापासून तुला तू हाय जोरदार म्हणून तुझे काय करायला लागलोय.
हा, तुम्हाला देतोय, तुम्हाला देतोय एकरभर, जाऊ द्या.
राव
आम्हाला दान करायची पहिली सवय आहे मला आणि काकाला. खाऊ द्या, चला.
खाऊ दे.
तुम्हाला सांगतो, काकाला जरा तयार करायचा नाही.
चालतं, ये जाऊ दे. चालेल, मळ्यातच आहे, घरीच आहे का मग?
चल. नाही, गावात आहे कुठं हुडकाय लागतोय.
ते त्या दिवशी म्हणला चौडी जाऊन बसतो, कुठं बसलाय काय आता चौकशी कर जरा व्यवस्थित.
चला बघूया. तुम्हाला सांगतो, आणि माझ्याकडे बोला, आणि आपण भिकारी आहे समजायचं नाही, आपल्याला लय अशा आहे समजाय दावायचं नाही.
हा. मग ते दाखवायचं.
आपण नकोच म्हणतो होता, मी म्हणलं आपाला कर असं म्हणायचं.
हा, मग तसं सांग जरा गोड बोलून पटवायला लागणार का.
चला एक काम करा, ही धरा कागद पडला पाहिजे, तुम्ही माझ्या अंगलट चाल, मी चालवतो गाडी.
चला. नाही नाही, कागद लय महत्वाची कागद आहे ते. आणि जरा ताव कमी कर, जरा गोड बोलून काम करू त्याचं. थांब, थांब, थांब.
का
पहिलं काकाड जावी, पहिलं काकाला तयार केला पाहिजे.
मग मी कुठं काकाकडे चाललोय की तुमचं काय
मी म्हणतो नानाकडे जायचा का आधी तू काढलेस पहिलं, जर आधी काकाड जाऊया, काकाला तयार करूया आणि मग जाऊया तिकडे.
दुसरं असं करूया का?
हा.
दुसरा एखादा शहाणा वकील आहे का तुमच्या ओळखीचा?
का?
काय राव तिकडे चाललोय की तुम्ही बाहेरल्या आताच करायला आलाय, परत चार माणसात माझ्या आबरू घालवताल.
नाही तसं नाही, ती काय सुद्धा होत नाही. तू वळू गाडी, वळवतो, थांब. वळू गाडी. ना.
तुम्हाला सांगतो, चार शिव्या दिल्या मला तर तुम्ही राग मानून घेऊ नका.
हम्म. हम्म.
एखाद तुम्हाला जरी दिली
नाही. हम्म.
तर घ्या, परत लागेल तर मला एखादी माघार द्या.
<laughs> नाही, टेन्शन घेऊ नका तसं काय.
तिथे वाघापाशी काय बोलू नका, त्याला मी भीतोय बाब. काका प्रेमानं काय असेल ते काका चालतंय प्रेमानं.
चालतंय. चालतंय, गोड बोलून.
काका जरा काम होतं.
काय काम होतं?
हाय की जरा काम.
बोल की मग.
खाऊन पिऊन नुसतं बोंबलत हिंडायचं, ह्याची भांडणं लाव त्याची भांडणं घेऊन वायसी तर लाज वाटली पाहिजे आम्हा लोकाला.
हा बर.
एकदम गावातला नालायक असेल माणूस तर कोण असेल?
बर, हा पुढे बोल.
राहू दे, तुम्हाला सांगतो काय झालं माहितीये का, ती गावात एक वासून आलाय.
हा. बर.
तुम्हाला सांगतो, ह्या वाड्यापासून त्या वाड्यापर्यंत 2 किलोमीटरच्या अंतरातली जेवढी जमीन जागा इस्टेट काय असेल, घरबिर सगळे आपल्याला पाडावं लागणार आहे.
हा.
तो म्हणलाय मला जी सांभाळेल मी त्याला देणार.
बर.
आणि पहिले त्याला मी म्हणलं काय, ती म्हणतो ती नको शे सांभाळतो म्हणतोय, वस्ताद सांभाळतो म्हणतोय, फायटर सांभाळतो म्हणतोय. मी म्हटलं नाही, तो अधिकार माझा आहे, ती मी सांभाळणार. मग मी त्याला घेऊन येतो. तो म्हणला जी सांभाळेल त्यालाच मी देणार.
तुला लेका मला सांभाळणं होईना आणि त्या नानाला घेऊन घरी यायला लागलाय तुम्ही. बिनकामाची पिढा आणि तुझ्या गावातलं लचाण काय बी करला.
गावातला सगळ्यात नालायक जी माणूस असेल ती कोण असेल?
आप्पा.
मी.
बर, अजिबात लेका
असं तुम्हाला वाटतंय तसं नाही. तुम्हाला सांगतो, मी लय प्रेमळ माणूस आहे. तुम्हाला मी सांभाळतोय ना आता. मी तुमचं खाऊ द्या नाही काय बरोबर सांभाळतोय ना, काय कमी पडले तुम्हाला सांगा बरोबर.
कमी पडायला लेका कशात कमी पडायचं आणि काय कमी पडायचं म्हणजे? हा
वकील साहेब आले, त्यांनी सगळे पेपर तयार केले ना. ते म्हणला दाबून दुबून अंगठा घे, सगळी जमीन नाव.
आल्या का तू नुसता असल्या गावातच उचापच करतो, त्या फायटर घरी आलता काल पैशाला, त्याचं काय दर्शन केलंय?
घरी आलता का तो?
हा
सुट्टी देत नाही त्याला. घरी आलता डायरेक्ट मला बोलायचं ना.
मग पैसे मला मागायला आलता यो.
ती माझ मी बघतो, ते व्यवहार आहे. व्यवहारातलं ते कसं आहे, मग त्याने यायचं नाही, ते आलाय घरी, मी त्याला तोडवतोच. पण ही एवढं होऊ द्या, फायटरचं मिटवतो. फायटरला काय एक गुंठा दिला तर फायटर का बघ.
अरे पण तुझे दर्शन बिर्शन घोडी असलं धंदा आपल्या कुळीला शोभते का सांग? आपण काय गरीब घराण्यातला आहे का? हे धंदा कशाला असलं करतोय तो?
म्हणून म्हणतोय आता आपण मोठ्या घराण्यातला आहे का नाही, तसं ती जमीन आपल्याला मिळेल, आपण अनेक मोठं.
मग नाही नाही आपल्याला नको ती जमीन.
अहो काका असू द्या, 100 एकर जमीन आहे,
काय असू द्या लोकांची नर्सरी गळ्यात घालून बिनकाम मला सांभाळणं होत नाही, हे काय सांभाळणार आहे मग?
फुकटची प्रॉपर्टी आहे, कशाला घालवता आजची?
काय करा फुकटची पोळपडी अंगलट बिन ह्याचा एक
गावात गावात जो बाद माणूस कोण असेल का नाही,
तर आप्पा म्हणणारच आता, तर मीच म्हणणार आप्पा आहे.
तुम्हाला सांग काम कराय काय काका, तुम्हाला सांगतो जरा प्रेमान बोला की.
असू द्या, माहिती आहे, असू द्या, पण मी आहे पुढे त्याला.
वकील साहेब आहे ते, ही म्हणले मला फी सुद्धा नको चांगल्यासाठी. मी म्हणलं आता ऑलरेडी एक सांभाळतोय घाणपड.
कोण गाणं पुढे सांभाळतोय?
घाणपड म्हणजे त्या घाणपड्याला सांभाळूया की हो.
हा हा
तुम्हाला कसं म्हणतोय, तुम्हाला म्हणायचा अधिकार आहे का कोणाला माझ्या शेवट?
मग
आणि हो का वकील साहेब पण कसं माहिती आहे का, आपल्याला पूर्णपणे सपोर्ट करतो म्हटलं.
बर,
सगळं पेपर तयार आहेत, नुसता अंगठा ती देतोच म्हटलाय आपल्याला. तो म्हणलाय तुम्हाला तुझ्या शेवट कोणाला देत नाही, जी सांभाळेल त्याला देणार. मग मीच घेणार आहे, पण उद्या बदलला तर काय करता म्हणून साठी अंगठा घेऊन ठेवतो.
तुला मी सांगतोय काय तर करू शहाण्याने वाग, तर एका ठोक्यात खलास करी. लोकांचं कोणाचं काय आणतोय, कोणाचं काय अंगठा घेतोय, काय ते कबूल काय काय पुरावा त्याला?
तोंड बंद करा. तुम्हाला नको आहे ना, मला पण नको आहे.
हा
मला तर कोणाला ठेवायचं आहे, तुम्हालाच नको आहे म्हटलं तर मला काय करा, तुम्हाला काय फरक पडत होता बी तेव्हा होय म्हणायला
मग कोणाचं काय बी गावात आपल्या ते नाना काय करायचं आपल्याला मला सांग बघू.
नाही ना. तुम्ही तयार होत
मी नाही तयार होत.
राहू द्या, जात तुम्ही.
हा हो वकील साहेब,
हा
हे काय भानगड आहे?
अहो ते वासनार नव्हता नाही, त्याची जमीन आहे हो चांगली.
बर हा हा हा
हा अलीच्या वड्यापासून पलीच्या वड्यापर्यंत पूर्ण पट्टा आहे त्याचा, देतोय, पण त्याला सांभाळणारा व्यवस्थित माणूस कोण मिळणार झालाय.
देतोय का आपल्याला जीव? मग होईल का तो? सांभाळतो की मी त्याला, पण होईल का कबुली? आपा करतोय मग ह्यात होईल का सगळं लागल घेऊया काय होईल आपल्याला तेवढी दोघा, तुम्हाला मला होईल माझे मला तुम्हाला काय तर सांभाळ.
होतोय की, होतंय होतंय होतंय, घेऊया, चालतंय चालतंय, होतंय.
हा हा
आणि ते सगळं मी प्रोसिजर चालू केली आहे, सगळं करून टाकू.
बर हा, म्हणजे आता मग आपल्या दोघांचं झालं.
हा.
आपण माझा विश्वास, आपण काय केलंय तुला तुम्हाला माहित आहे का दादा?
पण मी वकील आहे ना, माहिती आहे की मला ते कसलं आहे ते.
काय केलंय ते? रेडकाचं बानगडी करतोय, त्या फायटर घरी येतोय, सुनाला मला पैसे माग.
हा.
फायटरला एका ठोक्यात खलास केला असता काल.
नाही तसं मारायचं नाही.
माझे तर कोण फिरलं होतं.
नाही हात उचलायचं नाही कोणा.
लोकांच्या गावाच्या पैसे घेऊन येतोय तो बिनकामाचा. घरी कशाला पैसे? घरंदाज घराणे माणसं आहे, घरी पैसे मागायला आलाय म्हणजे पोर काय करते गावात मला सांगतोय यो बेडा घेतला माझं पैसे दे म्हणतोय यो. हा, ए हे सत्य आहे का हे?
बरं जाऊ दे, पहिलं काढू नका आता, जाऊ द्या. हाय सत्य करून टाकूयात की मी आहे त्याला पुढं.
हा, सत्य असेल तर मग हे करून टाकूया. हा, तर आलो मी तयार आहे, चला करून टाका ते सगळं मिळतंय ना.
तुम्ही मिळतंय सगळं चांगलं प्रॉपर्टी आहे सांभाळायचं. आता किती दिवस आहे ते वयस्कर माणूस आहे, घेऊया आपण सांभाळून पैसा.
बर बर, होईल का आपल्याला बी आपल्या प्रॉपर्टी काय त्याच्या आहे ह्या 80 एकर ती खाऊ दे त्याला काय आता आपण तर मी तर किती दिवस जगायचो आहे, जाऊ दे पाहिजे
मग चांगलं होतंय. खाऊ दे किती खायचं. हा मग पुढचं भविष्य आपण करतोय कुणाला, पुढच्या पिढीसाठी करतोय, मग त्यांच्यासाठीच करायचं आहे हो आपल्याला.
पुढच्या वर्षी. होय कर, चालतंय चालतंय, करून टाकूया, घेऊया, करूया तयार, करा तयार त्याला.
हा चालते चालते, येऊ का मग मी ते येतो.
हा या.
हा चालते. अरे काय टेन्शन मध्ये बसलाय जाता इथं येऊन?
तुम्हाला सांगतो मी या काकाला रेटला असतो बरं.
काय
वजनाचं घराणं आम्ही आहो, किंमत नसले तुमच्या समोर मला ताडा ताडा बोल.
बोललं नाही तर काय करेल तुझं? फॅ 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 करतो. तुला पहिल्यांदा सांगितलं होतं शांततेत घे. मी कर तयार केला काकाला.
काय सांगताय?
हा, मग मग मी असल्यावर तुला म्हणलंच नाही, मी असल्यावर होणारच.
आयला लय भारी झालं.
पिशवी कुठून आणली ते?
आयला ही पिशवी मी मग तर विचार करतोय, यात चार्जर, चष्मा आणि ती कानातला आयफोन आहे.
हा
तुम्हाला सांगतो, एक दिवशी मी बाजारात गेलो होतो मोकळा, येताना घरी कोंबडा घेऊन आलो.
बर.
ती कोंबडीची पिशवी कशी काय माझ्या हातात आली हीच काय कळलं नाही. आता ही पिशवी मगाच होती का माझ्या हातात?
त्याच्या यायला तुझी सवय काय जात नाही. कुणाचं काय तर उचललं वाटतं तिथं जाऊन तू काय कोणा
आयला मी तसं कशाला करतोय, हे चुकूनच माझ्या बाबतीत होतंय.
कोणा ते कोंबड्या काय कोणाचं कोंबडी चोर, कोणाचं काय चोर. तू हे फाईल ठेवत्यात, फाईल ठेवायचं तर झाले असू दे.
पिशवी थोडं उठव. चला.
दडवून ठेवून नाही कोणाचा मार खायला लावून तुझ्या संग मला माझी पण आबरू घालू मार खायला लावून.
थांबा अण्णासाहेब, अण्णासाहेब कागद आणि तेवढा अंगठा लावायची पॅड घेऊन जाऊ.
हा हा. कशाला?
अहो घेऊन जाऊ की त्याचा अंगठा लावू त्या वाचून.
वस्तात मला काय त्यात घ्यायला नाही, तुम्ही सांगतो बघा, तुमच्या तुम्ही बघाय सगळं.
नाही नाही तुम्हाला माझे मी बघतो, चला.
जर माझ्यावर काय आलं.
काय तुमच्या येऊन देत नाही झालं ना, चला कागद आणि तेवढं पॅड घेऊन जाऊ.
हा. वस्ताद इथं मिळेल का?
हा इथं मिळणारच आहे. चला. ओ कोरा तवा एक द्या ना, अंगठा उठवायचं पॅड द्या.
हा, एक कोरा कागद एक पॅड पाहिजे एक.
हा द्या
हा, हे अंगठा तो पॅड एक.
हे जरा 50 रुपये.
हा, 50 रुपये बरोबर.
चला
वस्ताद ही जरा गाडी कोण चालवायचं आहे?
आणा इकडं. हा चला बसा,
अरे घरी जाऊया आता वासना.
जाऊया डायरेक्ट.
जाऊया.
चला.
हॅलो आपा, कुठं आहे तू? हा बरोबर, असू तसं असू दे. फायटर पॅड न कागद घेऊन गेलाय मळ्याकडे, जातो मळ्याकडे लवकर. काय भानगड आहे बघ थोडी. जा हा, जा जा बघ काय आहे ते.
मी काय म्हणतोय वकील साहेब,
बोला की.
उतरा, मला सांगतो आहे का बघूया. जाता जाता पाय आणि ते जरा व्यवस्थित ही करा की जेवलाय जरा त्या बटनांना पाच लागला मरतेली, त्याची शिक्षा होईल तुम्हाला. काय अक्कल बिक्कल आहे का नाही?
नाही जरा कमी केलं की राव. हो का? आहे का?
कशाचं कमी केलंय? पाक अशा फास लागला त्याला, त्याची शिक्षा होतो.
झालं झालं कमी झाले आता.
ती घाणपड आहे का बघूया.
हा.
आणि तेवढं कामाला लागूया राव. एवढं मी खर्च केल्यासारखं सकाळ तुम्हाला फिरवते गाडीत त्याला टाकलं 60-70 रुपये.
बघूया तिथं कट्ट्यावर गावते का मग बघा.
चला आणि जरा हलकं बसा.
हलका हलकं.
काय फुकाट इस्टेट गोळा करायचं चाललंय का यांचं?
काय झालं दात्रे मामा कालवा करा?
हा फुकाट इस्टेट पाहिजे ते का माया कोणाला बी जमवता येते.
कुणाला इस्टेट कुणाचं काय काढलंय?
नाना
फोन आलाय, फोन आलाय, जरा थांबा. हॅलो, काय सांगताय?
अंगठा उठवायचं फायटर घेऊन गेलाय कोरा कागद.
तरुस बरोबर, तुम्ही टेन्शन घेऊ नका काका, मी वकील साहेब संगत आहे. चालते चालते जातो आम्ही. हा चालते, ठेवा.
नाना नाना जास्त पट्टी पाडतोय फायटर, फुकाट जमिनी देणार तो.
म्हणजे म्हणजे काय काय चाललंय काय?
अंगठा उठवायचं घेऊन गेलाय तो फायटर.
कोण ती तरुस आहे, एका ठोक्यात पाडतो त्याला.
कोरा कागद बी संग नेलाय, अंगठा उठवायचं बी नेलाय.
काय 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 तुम्हाला सांगतो, रोज माझ्या संग फिरतोय, रोज माझं खातोय, त्याला कळलं पाहिजे का नाही?
तुमच्या संग आपण तो गदार वागतोय फायटर.
एका ठोक्यातच पाडतो त्याला. मला
त्याला चांगलं काम करत नाही तो, तुमच्यावर गद्दारी बेश करतो तो.
दत्तरे मामा, तुमचा माझ्या संग पाठिंबा असू द्या, तुमचा आशीर्वाद असू द्या.
माझा आशीर्वाद आहे बादराचा.
ही ड्रेस कुठून आणला?
मला आयर झालाय आयर.
कुणा लग्नाला गेलता काय?
लग्नाला कशाला मला कोण बी आयर करते.
नाही काम ती
आपाच्या आशीर्वादावर आहे आयर करणार माणसं आहे मला.
जुळवा जुळवी करते लग्नाचं,
हा.
हा लग्नाची जुळवाजुळव करतोय.
घाणपडच काम आहे तसं.
हा
पण असू दत्तरे मामा, मी जातो, त्याला एका ठोक्यातच पाडतो. तुम्ही इथं बसू नका.
त्याला सुट्टी देऊ नका, अजिबात सुट्टी देऊ नका आपा.
नाही देत नाही. चालतंय, जाऊ का मी?
त्याला अजिबात सुट्टी द्यायची नाही.
नाही देत नाही, सुट्टी देत नाही.
माझा ऐका तुम्ही. नानाची पाक अंगठं उठवून घेणार आहे तो.
माझ्या गावात कोणाला तर हुक लावून दोन गलासन काम खाला आज केल्याशिवाय सोडत नाही. बघतो गावात काय काय चालतंय. अरे माझ्या समोर
झोपलाय वाटत, ह्याचा अंगठाच घेतो आता. झोपलाय तर याचा अंगठा घेतो. अरे तर आला का ही रेडा आता झोपलाय. कसं कागद निघायचं माझा.
वकील साहेब जरा टाकला बरं.
हा नेट करा जरा. हा? दिसतंय का काय करते ती? अंगठा. हो त्यांना हाण धरायला पाहिजे, हाणायला पाहिजे, नाही तर सगळं जाईल का बाळा.
आप्पा तुम्ही कशाला आलाय आणि यो गाडे काय करतो इथं? हा कशाला आलाय तुम्ही?
अरे कुणाला बोलायला लागलाय, काय करायला लागलाय आता?
कशाला आलाय तुम्ही? अंगठा घ्यायला लागलाय, अंगठा घ्यायला लागलाय, अंगठा घ्यायला लागलाय.
कोण फायटर?
जरा जरा.
आप्पा हे तरुच काय करायला लागलाय? अंगठा घेतो तुम्ही पडाल वा, आम्ही आड्याल होतो. या आता कुठं?
ए, ए, ए,
काय मला घाबलाय, मला घाबलाय काय खट्टर म्हणजे मी धरला होता पहिला.
काय पाहिजे थांबायला पाहिजे.
बघे मी
कोराय कोरा
काय नाही ती गेला घेऊन चला.
मेल्याला गेला घेऊन.
आप्पा हे कागद तुम्हाला धरा, आम्ही दोघं जातो पुढे.
ए, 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 काय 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 मार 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 करायचं, मारामारी करायचं.
एका ठोक्यात पाठ त्याला. मग काय करायचंय मग?
आपण धरायचं हाताने धरून बघ, काय तर बघू त्यात दगड हाताने मारू.
आता धरून मग त्याला मारायचं कसं?
मारायचं नाही याला, पण थोडीच वेळ गेला बघ.
हा कुठं आहे तरुस?
आपा, तुम्ही पडेल हो.
तरुस कुठं आहे?
आता शिरलाय बकरा.
तरुस आतच शिरलाय ना.
काय वाजा कुठे?
तुम्हाला सांगतो मी आता त्याला सुट्टी देत नाही.
ए, मारामारी करू नये. ए, ती पण पाईप घेऊन आलाय, पाईप घेऊन मारामारी आपण हाताने करू, हाताने
मग काय करायचं आपा? मग काय करायचं? कसं मारायचं?
ओ वकील साहेब, वकील साहेब,
करायचं, हाताने धरा दे.
ए वकील साहेब इकडे.
काय भानगड आहे? इकडे इकडे.
तुम्ही काय त्याकडे कमिशन खाल्लंय का?
का जाताला बारा भावच मारू, मारामारी करून
त्याला मारायचं नाही.
ओ आम्ही काय जाऊ द्या,
मग तुम्ही कशाला इथं?
हाताने जर
तुम्ही शांत घ्या.
मग तुम्ही कशाला मग?
मी आहे पण तुम्हाला सोडवून देतो की, परंतु तुम्ही मारामारी करताय.
त्याला आम्ही काय जीव मारायला लागलोय होय?
आम्हा दोघाला विचारल्याशिवाय त्यांना अंगठ्याला हात घातलाच कसा?
हात कसाच घातला.
धरून विचारू ना, जाईल तोपर्यंत हो
आम्ही
काय काय?
कंपनीने.
ओ आप्पा, ही चिराई करून ना पहिला ठोका टाका तुम्ही.
दिसला पहिलं मारणार त्याला.
तुम्हाला सांगतो आम्ही मारणार तुम्हाला.
हा
आमची केस लढाय असले लढा, नाही जावा बोंबलत.
हा, जावा.
तुम्हाला सांगतो त्या माणसानं आमच्या समोर अंगठा घ्यायला लागलाय फसवून.
हा, समोर आमच्या
मग त्याला असं मारू का?
अरे जरा ऐक,
असं मारू का त्याला? असं मारू का?
का मस्करी करताय, जरा द्या आधी, परत बघू काय करायचं ते.
मग
जरा एक ठोका टाकणार आम्ही.
गेला, अरे गेला दिस ना
आप्पा तुम्ही पडेल ना, ह्याच्यात चिरला येऊ.
तिकड
मी कुठं हो का?
तू पडेल हो.
वकिलाला पलीकडे घेऊन जातो, तुम्ही दोघं ठोक टाका.
तसं
वकील साहेब काय ऐकून ठोका टाकत.
ते गेला. अरे वकील साहेबाला ती अण्णासाहेब तिकडे थांबवते.
हा
एका ठोक्यातच पाडलं.
तुम्ही इकडं पाहिजे त्याला चालतंय माझा नमुना काय असते. ठोका टाकत जागे. आता जागा काय इकडे पळेल. काय ते घ्यायला?
ए गावलाय तरुस, ए गावलाय. चल बाहेर, बाहेर चल.
वाडा, वाडा, धरा गे.
मारत नाही, मारत नाही, बाहेर चल.
बाहेर आणा, वाडा.
मारत नाही, बाहेर चल.
आपा वाडा बाहेर आणा.
चल आणतो, चल.
मला सहन होत नाही आप्पा बाहेर या. कुठं त्याला वाडा? आप्पा वाडा के.
आणलाय, चल.
आप्पाला बी धरला का काय?
फायटर घेऊ नको, मी आहे, ये बाहेर ये, तुला मारू देत नाही, ये बाहेर ये.
ओ वकील साहेब तुम्ही शांत बसा.
त्या वकिलाला चुळूया का जरा?
हा, चुळे या.
हा रिटूया का आत नाही?
काय बोलता आप्पा? ए, इकडे रे, काय लागलाय पळत?
काय ही सोड, ही सोड.
चिटखाल
ए, मारू नका, मारू नका, बदल. ए, मारू नका, बदल, बदल.
आपा कागद काढ लवकर.
कुठं आहे कागद? कागद कागद.
काढ लवकर.
तुला काय अक्कल बिक्कल आहे का?
ए, मारू नका, सविस्तर विचार, सविस्तर बोला त्याचं.
त्या दिवशी काय ठरलं होतं आपलं? शनिवारपर्यंत गप बसायचं होतं, ही लोक नेणार होती.
हा बरं जाऊ द्या. कागद गिळला त्यानं,
माझ्या बापाचं काय ठरलं होतं आमच्या समोर?
कागद गिळला त्यानं.
जाऊ दे आता, परत तसलं करू
नाही ते काय माहित आहे का तुम्हाला सांगतो, ती बँकेची केवायसी करायसाठी अंगठा घ्यायला लागलो तो.
हा. ए, खाली बस.
का?
बँकेची केवायसी घ्यायचं, केवायसी करायसाठी अंगठा घ्यायला लागलो तो.
झोपत कसा काय घेतला तुम्ही? माझ्या बापाच्या का तुम्ही अंगठाच कसा घेतला?
अहो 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 ती केवायसी करायची हो
माझी टोपी
बर
केव्हाची झोपल्या माणूस करील.
बँकेची, बँकेची केवायसी.
जरा म्हणतात थांबा, केवायसी करावी ना अण्णासाहेब, केवायसी कवा करतील?
हा
अहो सकाळी करतात तिथं नेऊन इथलं केवायची नसत्या.
जित्या माणसाची करते ते मेले
जिवंत माणसाची.
अहो
आणि ती माणूस झोपलाय.
हा आम्ही बघितलं मी होतो की.
अहो नाना अंगठा देत नाही हो, ती बँकेची केवायसी करायची आहे. बँक वाईज बँकेचे साहेब म्हणला केवायसी करा, अंगठा
आता नाना तुझं ती बघल की.
तुला कळतं का तुला?
घेऊन या काका.
थांबा थांबा,
मारू नका मला.
काय देईन म्हणजे
ए जाऊ द्या, ए थांब थांबा थांबा, तुम्ही जरा तिकडे तोंड करा.
हे बघा वकील, तुम्ही माझ्या बाजूने बोलताय ना, केस घ्यायचं घेताय ना माझी.
घेते,
बंद काय खोटं कशाला करताय तिथं?
अहो मी खोटं कुठं काय केलंय?
मग
आता
थांबा जरा, जरा तुम्ही तिकडे बघा, तिकडे बघा, तिकडे बघा.
आम्ही इकडे बघ.
मी काय म्हणतोय, मी वाचवतो, मी म्हणतोय तसं. कागद गेला आता एवढ्या बार माफ करूया त्याला. चला
कागद गिळलाय का केला?
गेला काय
गेला,
कागद गेला.
चला
हा कागद गिळलाय. वकील साहेब ओ चला
चला अण्णासाहेब.
चल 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 उठ.
घरी ड्रेस बीस बदला जावा. चला अब्बा.
परत असलं धंदा करू नको.
नाही.
हा
हा
अहो ती केवायसी करू
हा केव्हा मग आम्हाला बघून पळून कशाला गेलास तू?
ए आता झाल्या गेल्या विसरून जावा.
पळून मी तुम्ही चिडून आलाय म्हणल्यानंतर मला मारचाला म्हणून
नाही
बरं जा, असू जा,
मी पळून गेलो.
बरं जाऊ जा
कपडे बदल जा.
आपली माणसं आहे ती मारते कोण?
जा जा, मी आहे जा,
तुम्ही आम्ही बेचरून जातो.
कशाला भेटतोय? कोण मारू चल.
जावा दमान जावा, नाही आता कोण टोका टाकत.
ती पिशवी इथं फाईल त्याच्या आईला ये काम.
चला
तुम्ही जावा, आम्ही तुम्हाला जरा जे
तुम्ही इकडे कशा चाललाय? जमीन बघाय.
वासुनाने जमीन बघून येतो की किती कुठं कोणी कोणी रेटली.
वकील
वकील
बरोबर जावा लगेच या.
घेऊन जातो की.
वकील साहेबालाच दाखवायचं आहे, तुम्ही कशाला उगं बिन कामाच्या.
वकील साहेब देणार राहू द्या.
जाऊ जाऊ, चालतंय जाऊ.
जावा लगेच माघारी या.
हाय ध्यानात आहे, जाऊ.
जावा जावा जावा. चला अण्णा.
हो वकील साहेब, तुम्हाला काय अक्कल बिक्कल काय आहे का नाही?
अहो चला तुम्ही, तुम्हाला सगळं हे करून देतो चल.
नरड्यात हात घालून कागद काढला बाय.
मी बघितलं होतं काढल्याला, म्हणूनच मी काय बोललो नाही. आता गावलं बा, काम झालं आपलं.
लावा फायला,
खायला लावतं आपलं काम झालं. चला लागा लागा लागा.
हो फायला लावा, लावा.
आता सगळ्यांनाच सकाळ थोरलाव आपण आता.